नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. विश्वजित दिलीप बांधण.
शेतकरीत का व्यापारी आहेत?
शेतकरी.
काय विकायला आणलंय?
एक कालवड, एक गाय.
एक कालवड आणि एक गाय. बर, ही तांबडी किती वेळ येताची?
ती आता तिसऱ्या हाताला आहे.
किती महिन्याची गाभण आहे?
एक 1.5-1.75 महिन्याची गाभण.
1.5-1.75 महिन्याची गाभण आहे. गरीब आहे ना?
हो, एकदम गरीब.
काय सांगता याची किंमत?
तिची किंमत आपण 35,000 रुपये सांगतो.
काय होईल कमी जास्त?
होईल ना.
आणि ही काळी?
ही कालवड आहे.
कालवड आहे का?
हो.
गाभण?
ही बी गाभण आहे.
किती महिन्याची?
तेवढेच संगत लागल्यात आग माग एक 4-5 दिवसात.
आग माग. दाताला कशी दोन्ही बे?
ही जुळलेली आहे आणि दुसरा आहे.
बर. हिची काय किंमत सांगता काळीची?
हिची 18,000 रुपये.
18,000. कमी जास्त होईल काहीतरी गॅस टायमिंगला?
होईल ना, होईल ना.
बर बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा की शेतकऱ्यांना.
7820800056.
चालतंय, धन्यवाद.
पळवायला नाही.
नमस्कार दादा, नाव काय आपलं?
अमोल जगताप.
शेतकरीत का व्यापारीत?
शेतकरी.
काय विकायला आणला आज?
गाय.
किती वेळ त्याची काय?
ते आता तिसऱ्या निघाली होईल.
तिसऱ्याला खाली होईल का? बर, दुसऱ्या येताला किती दूध दिलं त्याने? 18 लिटर. बर बर. काय सांगता याची किंमत?
सांगायला 80.
सांगायला 80. दाताला कशी आहे?
दाताला आता
दाताला जुळलेली आहे. बर बर बर. काय कमी जास्त होईल की घ्यायचं टायमाला?
बनव ना कमी जास्त.
नंबर सांगा की तुमचा.
88392507.
500.
7.
धन्यवाद. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
हा नमस्कार, बोला. संतोष पोपट चोरगे.
शेतकरीत का व्यापारीत?
आम्ही शेती करतो, पण माझा धंदा व्यापाराचे गायांचा.
बर बर, धन्यवाद. कोणत्या बाजारात आणल्यात जनावर आज?
हे चाकणचा बाजार आहे.
चाकणचा बाजार. काय विकायला आणला आज?
गाय आहेत.
गाय आहेत. किती विकायला आणल्यात गाय?
3 गाय आहेत.
3 गाय आहेत विकायला. कोणत्या जातीच्या आहेत?
या थोड्या HF मध्ये.
HF मध्ये आहे. बर बर. काय सांगता याची किंमत?
हिची 55,000 रुपये सांगतोय.
दाताला कशी आहे?
दाताला झालेली आहे आता.
किती वेळ येताची?
तिसऱ्यांदा आहे खाली झाली.
तिसऱ्यांदा खाली झालेली आहे का? खाली काय आहे?
खाली खोंड आहे.
खोंड आहे का? बर बर. दूध किती चालू आहे?
तिला 14 लिटर दूध आहे.
काय किंमत सांगता याची?
ती 55 सांगितली ना.
काय होईल कमी जास्त?
होईल ना यावर.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9850149117.
किती वेळ येताची काय?
ही तिसऱ्यांदा खाली झालेली आहे.
तिसऱ्यांदा खाली झालेली आहे.
सकाळी खाली झाली बघा ताजी.
काय आहे हिला खाली?
काय खोंडच झालाय.
खोंडच झालेला आहे खाली. दुसऱ्या येताला किती दूध दिले ना?
चालते 18-19.
18-19. बर बर. दाताला?
दाताला झाली.
दाताला झालेले. बर बर बर. अजून एकदा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8262862314.
काय सांगता याची किंमत?
हिची 65,000 रुपये सांगतोय.
काय होईल कमी जास्त?
होईल ना.
बर बर, चालेल, धन्यवाद. नमस्कार मामा.
ते ते तिकडे ते मालक ते.
नमस्कार दादा.
रामकृष्ण हरी.
नाव काय?
अमोल बोडवे.
शेतकरी का व्यापारी आहेत?
व्यापारी.
व्यापारी. काय विकायला आला आज?
गाय आणल्यात ना.
कोणत्या बाजारात आहे आज?
आज चाकण बाजार.
चाकणच्या बाजारात. ओके. गाय विकायला आणली का हे? किती वेळ त्याची गाय आहे?
ही पहिल्यांदा आहे.
पहिला रुई का? किती टाइम गेला?
नाही नाही, खाली झालेली आहे.
खाली झाली. काय झाले खाली?
खाली गोर आहे.
गोर आहे. पांढरा तो?
हो.
बर बर बर. दाताला कशी आहे?
दाताला चार दात.
चार दात. सध्या दूध किती चालू आहे?
हिला आता सध्या ही काल खाली झालेली गाय आहे, हिला 10 लिटर आहे आता.
बर, 10 लिटर. बर बर. काय सांगता याची किंमत?
65 सांगितली.
काय होईल का म्हणजे गॅस टाइम?
होईल ना, होईल होईल.
बर बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
घ्या, 9975 222372.
हां, 9975222372. चालेल, धन्यवाद.